नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दिशाला ठोकणार आता पोलीस चक्क बेड्या. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच झालेलं आहे की आदित्यवरती जी काही वेळ आलेली आहे ती नशिबाने आलेली आहे, परंतु तरी देखील त्या वेळेमधून आदित्यला बाहेर काढण्यासाठी पारू नको ते प्रयत्न करत असते. परंतु हे सगळं घडत असताना ही महानालायक दिशामध्ये येऊन सगळा काही राडा करून टाकायचं ठरवते. कारण की दिशाला वाटतं की आदित्यला जर मी कायमचं संपवलं तर सगळी काही किर्लोस्कर इंडस्ट्री माझ्या हातामध्ये येईल, त्याच्यानंतर मला कोणी देखील बीट करू शकत नाही, त्याच्यामुळे काही जरी झालं तरी मला आदित्यला संपवावंच लागेल. त्यासाठी दिशा वाटेल त्या थराला देखील जायला तयार होती. पण हे सगळं घडत असताना मात्र आता पारूमध्ये येते, कारण की पारूची देवावरती खूप श्रद्धा असते. पारू बोलत असते की काही जरी झालं तरी मी थांबणार नाही, कारण की शेवटपर्यंत मला आता आदित्यला वाचवलंच पाहिजे, कारण की आदित्यला वाचवणं ही माझी स्वतःची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे पारू वाटेल ते प्रयत्न करत असते. तर पारूच्या मदतीला चक्क आता अहिल्यादेवी देखील आलेली असते. पारूने सांगितलेलं सगळं काही व्रत देखील करायला सुरुवात केलेली असते. पण आता ही दिशा एका माणसाला पैसे देऊन चक्क आदित्यला कायमचं संपवायचा प्रयत्न करत असते. पण त्याच्या अगोदरच मात्र तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की प्रीतम त्या ठिकाणी जाऊन आता आदित्यला वाचवणार आहे. पण हे सगळं कोण करत आहे हे प्रीतमला कळत नसतं, कारण की प्रीतमला माहीत असतं की या सगळ्याच्या पाठीमागे ही दिशाच असणार आहे, कारण की ही आत्तापर्यंत फक्त दिखाव्याचं काम करत आहे हे चांगलंच आता प्रीतमला देखील समजलेलं असतं. पण आता हे घरातल्यांना कळायला पाहिजे असं प्रीतमला वाटत असतं. तर प्रीतमचा पूर्णपणे भरवसा असतो की आपण जर इथून गेलो तर ही दिशा काही ना काही कुटाने करू शकते, कारण की ही दिशा दिसती तशी अजिबात देखील नाही. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि पारू दोघीजण मिळून देखील आता आदित्यला वाचवण्यासाठी जे गुरुजींनी सांगितलेलं असतं तसं सगळं काही करत असतात. तर इकडे मित्रांनो आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आपला आदित्य योग्यरित्या हळूहळू बरा होताना देखील दिसेल, परंतु मात्र त्याच्यानंतर तुम्हाला पाहायला भेटेल की आदित्य बरा झाल्याच्यानंतर ह्या दिशाचा पर्दाफाश होतो, म्हणजेच दिशाचा खरा चेहरा चक्क आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर येतो. आणि त्यावेळेस मात्र दिशाकडे आता काही देखील शब्द राहत नाही की काय बोलावं, कारण की आदित्यचं आता आदित्यसोबत जी काही घडलेलं असतं या सगळ्याच्या पाठीमागे कोणी जरी असलं तरी दिशा आदित्यला मारण्याचा प्रयत्न करत होती, हे सगळं काय आता उघडकीस येणार आहे. म्हणजेच मित्रांनो आता तुम्हाला पुढे कळलेच की ह्या दिशाला वाटत असते की ती प्रीतमसोबत लग्न करून त्या घरामध्ये जाईल आणि किर्लोस्करांवरती राज्य करेल, पण प्रीतमसोबत लग्न व्हायच्या अगोदरच ह्या दिशाला आता घराच्या बाहेरचा रस्ता दिसणार आहे आणि ते पण आता तिला लवकरच पोलीस पकडणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या दिशाला कोणती शिक्षा झाली पाहिजे? प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.